बाई, आज रानात?
आज ना रानात दही धपाटे करायचे. ते करायला लय सोपे आहेत. तुम्हाला आज मी शिकिते कसे करायचे ते.
बर बर, लवकर कर मग.
हा, लगेच.
नमस्कार मंडळी, तुम्ही बाईच्या शॉर्ट व्हिडिओला इतका जबरदस्त सपोर्ट करताय, तसाच सपोर्ट आम्हाला मोठ्या व्हिडिओला पाहिजे. आणि व्हिडिओ क्रिएट करण्यासाठी मित्रांनो खूप सारा टाइम द्यावा लागतो मोठ्या व्हिडिओसाठी आणि त्याला तुमचा सपोर्ट भेटत नाही बाईला पाहिजे तसा. तर ह्या व्हिडिओला तुम्ही तो सपोर्ट दाखवा. बाईच्या शॉर्ट व्हिडिओ सारखंच या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि बाईसाठी सबस्क्राईब जरूर करा चॅनलला. चला तर आता बाई रेसिपी करून घे झटपट.
लगेच.
काय करायचं आज आपल्याला?
आज दही धपाटे करायचे.
दही धपाट्याची रेसिपी आहे, एक नंबर रेसिपी होणार आहे, तुम्हाला झटपट बघायला मिळणार आहे. आणि या व्हिडिओसाठी तुम्ही एक खास लाईक करायचं बाईसाठी. धन्यवाद.
आपण धपाट्या करता सामुग्री काढून घेतली. हे गव्हाचं पीठ घेतलंय, हे डाळीचं पीठ घेतलंय आणि हे हुरड्याचं पीठ घेतलंय. ज्वारीपासून हुरडा पण बनलेला. तुम्ही जरी याचं ज्वारीचं पीठ वापरलं तरी चालेल. आता पीठ काढून घेतलंय, आता परत वाटण काढून घेते. आता वाटण काढायला तुम्हाला सांगायचे काय काय घेतलंय. थोड्याशा मिरच्या घेतल्या हिरव्या, चवानुसार मीठ घेतलंय, थोडी ओली कोथमीर नाही तर वाळली घेतली, जिरे घेतली एक चमचा, ओवा घेतला एक चमचा आणि 10-15 लसणाच्या कांड्या घेतल्या. आता हे पाटीवर वाटून घ्यायचं. आता हे सगळं वाटण काढून घेतलंय, आता पाटीवर वाटून आणते. आता वाटण काढून घेऊन आले, आता वाटून घेते. आता हे सगळं पाणी घालून वाटून घ्यायचं. आता वाटण वाटून झालंय, आता खाली काढून घेते. आता वाटण वाटून घेऊन आले, आता पीठ मळून घ्यायचं. वाटी हुरड्याचं पीठ घेतलंय ते पण याच्यात काठोटीत टाकून घेऊ. एक वाटी बेसन पीठ घेतलंय ते पण त्याच्यात टाकून घ्यायचं. एक वाटी गव्हाचं पीठ घेतलंय ते पण त्याच्यात टाकून मिक्स करून घ्यायचं. आता पीठ मिक्स केलंय आणि बारीक कापलेला कांदा ते पण त्याच्यात कालून घ्यायचा. आपल्याकडे ओली कोथमीर नाही तर आता वाळलेली कोथमीर हे वाळून ठेवलेली ती पण त्याच्यात घालून घ्यायची.
आता हे सगळं पीठ आणि ते सगळं मिक्स करून घेतलंय. आता वाटलेलं वाटण पण त्याच्यात टाकून घ्यायचं. आता हे वाटलेलं वाटण याच्यात मिक्स करून घेऊ. आता हे सगळं मिक्स करून कालून घेतलंय आणि एक चिमूटभर हळद मिक्स करून घ्यायची. आता हे सगळं मिक्स झालंय. आता मस्त असा उंडा मळून घेते. असा धपाट्याचा उंडा पातळ नाही मळायचा, असा निबार मळायचा. आता उंडा मळून झाला. आता चूल पेटून घेते. आता चूल पेटून घेतली आणि तवा ठेवून वर लगेच झटपट धपाटे करून घ्यायचे. आता सुती फडकं ओलं करून उंड्यावर ठुलं होतं. आता तेच फडकं घेऊन धपाटं करायचं. असं मस्त पैकी गोल धपाटं थापून घेऊ. आता गोल धपाटं थापून घेतलंय आणि त्याला असे पाच भोगशे पाडून घ्यायचे. ते भोगशे कम पाडायचे, त्याच्यात तेल पोहोचत, मग खाली वर येतं तेल. धपाटं थापून झालंय. आता तव्याला तेल लावून घेऊ. तेल लावून घेतलंय. आता धपाटा वर टाकून घेऊ. आता असं वरून थोडं थोडं तेल टाकायचं.
आपलं धपाटा एका बाजूने भाजलंय, आता उलटून घेऊ. धपाटा चांगलं दोन्ही बाजूने भाजून घेऊ. आपलं धपाटा तयार झालाय, आता खाली काढून घेऊ. आता अजून झटपट धपाटे तयार करून घेते. तुम्हाला कोणा कोणाला धपाटे आवडत ते मला कमेंट करून सांगा. आपले दही धपाटे एक नंबर झालेत आणि करायला लय सोपे आहेत. आणि तुम्हाला आवडले तर या खायला आणि बाईच्या व्हिडिओला लाईक करा.